बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. ए दोस्त मैंने सारी दुनिया देखी है, ए दोस्त मैंने सारी दुनिया देखी है, यहाँ अच्छा बुरा कौन है पहचानना मुश्किल है. हाच अनुभव अभिषेक घोसाळकर यांना आलाय आणि अभिषेक घोसाळकर यांच्या दुर्दैवी निधनामुळे ठाकरे गटाने एक उगवता तारा गमावलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमित जोशी, I love Goregaon बंदा आहे बिंदासाईच्या माध्यमातून तुमच्या समोर आलो आहे. राजकारण, सध्याचं राजकारण एखाद्या अंडरवर्ल्डला लाजवेल असं आजचं राजकारण आहे. या राजकारणामध्ये कोण कधी कोणाचे मित्र होतील, कोण कोणाचा कधी शत्रू होईल, कोण शत्रू होऊन मित्र बनेल, कोण मित्र असून शत्रू बनेल, हे काहीच सांगता येत नाही. आणि त्याचाच बळी अभिषेक घोसाळकर यांचा गेलेला आहे. अभिषेक घोसाळकर दहिसरमधलं एक चांगलं उमदं तरुण असं नेतृत्व त्यावेळेचं. म्हणजे परिस्थिती अशी होती की लोकांना असं वाटत होतं की 2024ला आमदार म्हणून ठाकरे गटाकडनं त्यांना प्रोजेक्ट करू जाऊ शकत. अभिषेक घोसाळकर आणि माझेही संबंध चांगले होते. मला त्या व्यक्तीबद्दल आदर तर वाटायचा, माझ्यापेक्षा लहान अभिषेक म्हणजे 40च्या घरात आहे, एक तरुण नेतृत्व, पण मला त्याच्याबद्दल नेहमी आदर वाटायचा, कारण तो कामं करायचा लोकांची. त्याला फोन करून जर सांगितलं की हे काम आहे तर तातडीने पावलं उचलायचा, ती कामं करून द्यायचा. व्हॉट्सअपवर नियमित असायचा, विभागात काय कामं करतोय. 2 वेळा तो नगरसेवक होता, एकदा त्यांच्या पत्नी नगरसेविका, म्हणजे आता त्यांची टर्म होती. या 3 टर्ममध्ये त्यांनी बरंच काम केलं. म्हणजे एका विभागापुरतं मर्यादित न राहता त्यांनी ठाकरे गटाचं आणि शिवसेनेचं जे अस्तित्व आहे ते संपूर्ण दहिसरमध्ये पसरवलं होतं. कार्यकर्ते निर्माण केले होते, कार्यकर्त्यांची एक मोठी फौज, एक फळी त्यांनी निर्माण केली. आणि अशा या अभिषेक घोसाळकरांचा दुर्दैवी अंत होणं ठाकरे गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जातो.
अभिषेक घोसाळकरांच्या निधनानंतर दिवसभर चर्चा चालू होत्या, दिवसभर पोस्ट व्हायरल होत होत्या. शिवसेना ठाकरे गट आहे त्यांच्याकडून असं सांगितलं जात होतं की हा राजकीय बळी आहे, त्यामुळे दोष दिला जात होता शिंदे गटाला. ठीक आहे, त्यांचा तो आक्रोश होता. एखाद्याचं घरचं जर कोण गेलं किंवा एखाद्याच्या पक्षातला कोण गेला तर तो आक्रोश स्वाभाविक आहे, परंतु त्याचवेळी शिंदे गट आणि भाजपकडनं ज्या पोस्ट दिल्या जात त्या प्रसिद्ध केल्या गेल्या, त्या क्लेशदायक आहेत. तुम्ही सबुरीने घेतलं पाहिजे होतं. भरपूर दिवस पडले, जाऊन एक दिवस 24 तास होत नाही. तर आमच्या गोरेगावचे काही महाशय आहेत भाजपचे, त्यांनी अशी पोस्ट केली की तुम्ही दुसऱ्याला त्रास दिलं तर त्याचा संयम तुटला आणि त्यांनी मारलं. असं म्हणजे इतक्या खालच्या स्तरावर जर तुम्ही येऊ शकता, राजकारण येऊ शकतं, तर ह्या राजकारणापासून सर्वसामान्य जनतेने आणि खास करून तरुणाईने दूर राहिलेलं बरं. अभिषेक घोसाळकरचं काय चुकलं किंवा मोरेजने काय केलं, त्यांच्यातले संवाद काय होते हे कोणालाच माहीत नाही. परंतु इतकं निश्चित की अभिषेक घोसाळकर चुकले. चुकले कुठे? तर जो शत्रू होता त्याला अचानकपणे मित्र समजणं ही सर्वात मोठी अभिषेक घोसाळकरांची चूक झाली. मोजेस हा आतमध्ये होता, जवळपास 6 महिने तो तुरुंगात आर्थर रोडमध्ये होता एका महिलेच्या बलात्कार प्रकरणी. असं तिथे म्हटलं जातं की अभिषेक घोसाळकर यांनी तक्रार केल्यामुळे आणि पाठपुरावा केल्यामुळे पोलिसांनी त्याला अटक केली. त्यामुळे मोजेसच्या डोक्यामध्ये तो राग होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने अभिषेक घोसाळकरशी मैत्री वाढवली, त्याचा विश्वास संपादन केला, असं दाखवलं की मी तुमचा खास मित्र आहे, आपल्याला सगळं विसरायचं आहे आणि आपल्याला एकत्र येऊन दहिसर विभागासाठी काम करायचं आहे. शेवटी अभिषेक घोसाळकर राजकारणी होते, त्यांना तो डाव कळला नाही. राजकारणातही भेडी असतात, तोही राजकारणीच होता, म्हणजे जरी तो गुन्हेगार प्रवृत्तीचा असला तरी त्यालाही असं वाटत होतं की आपण राजकारणात यावं, राजकारणात आपण नगरसेवक व्हावं. त्याच्या ज्या इच्छा होत्या त्या लपून राहिल्या नव्हत्या. संपूर्ण दहिसरच्या विभाग क्रमांक 1 मध्ये सगळ्यांना माहिती होत्या, परंतु त्याच्यामध्ये एखादा राजकारणी भेडिया लपला आहे हे अभिषेक घोसाळकरला कळलं नाही. त्याने अभिषेक घोसाळकरांकडे मैत्रीचा हात पुढे केला, त्याचे मोठमोठे बॅनर्स वाढदिवसाचे लावले, त्यांच्या अनेक कार्यक्रमात सहभाग घेतला, थोडे पैसे लावले. त्यामुळे लोकांना म्हणा, त्यापेक्षा अभिषेकला असं वाटलं की नाही, आता हा शत्रू विसरलेला आहे, आपल्यातलं शत्रुत्व संपलेलं आहे आणि आपण आता मित्र झालोय. उद्या जर आमदारकीला उभं राहिलो तर कदाचित थोड्या मतांचा फायदा मोजेस करणं होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी ती दोस्ती वाढवली, पण ती दोस्ती त्यांच्या अंगलट आली.
मोजेस त्यांना घरी घेऊन गेला. पहिली सांगितलं की आपल्याला एखाद्या साडी वाटपाचा कार्यक्रम करायचा आहे. संपूर्ण नाट्य त्यांनी रचलं. हे नाट्य काही एका दिवसाचं रचलेलं नाहीये, हे नाट्य त्यांनी पूर्वीपासून रचलेलं. फक्त ऐसे बोलते की अंजाम उस दिन दिया गया, तसंच झालं. अभिषेक घोसाळकर एका साडी वाटपाच्या कार्यक्रमाला आपल्या कुटुंबियांसह निघाले, अगदी तयार होऊन चांगल्या ह्याच्यात निघाले. तिथून त्यांना संदेश आला, मोजेसने त्यांना मेसेज करून सांगितलं की माझ्या ऑफिसमध्ये या, आपल्याला फेसबुक लाईव्हवर लोकांना सांगायचं आहे की आम्ही मित्र झालो आहोत, आमचं शत्रुत्व संपलेलं आहे. अभिषेक तिकडे गेले आणि त्यानंतर घडली ती दुर्घटना. म्हणजे असं झालं की मित्र समजून शत्रूच्या गोटात गेले आणि तिथे फसले अभिषेक घोसाळकर. दुर्दैवी अंत झाला. लोकांच्या डोळ्यात पाणी आलं, अनेकांना अश्रू अनावर झाले. त्यांच्या कुटुंबियांची अवस्था तर प्रचंड वाईट होती, कारण एक घरचा तरुण 40ीतला त्याची अशा प्रकारे हत्या होते, त्यामुळे साहजिकच ते पूर्ण ढासळलेली लोक होती. त्या विभागातील लोक म्हणा, मुंबईतले शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणा, सगळ्यांना दुःख अनावर झालं की असा एखादा तरुण अचानकपणे सोडून जातो. दैनिक वृत्त दिनांकच्या तर्फे अभिषेक घोसाळकर यांना मी श्रद्धांजली वाहतो, पण त्याचबरोबर मी असं म्हणेन की आजचं राजकारण हे फार खालच्या स्तरावर आलंय. मला सांगावं असं वाटतं राजकारण्यांना की काळ बदलला, वेळ बदलली, आता राजकारणात महत्वाकांक्षा आणि सत्ता, अधिकार आणि पैसा याच गोष्टी सर्वांना हव्या आहेत आणि त्यासाठी सर्व राजकारणात येतात. उद्या जर तुम्हाला कोणता राजकारणी देऊन सांगत असेल की मी जनसेवेसाठी राजकारण करतोय, मला लोकांची सेवा करायची आहे म्हणून राजकारण करतो, तर तो खोटं बोलतोय. आपल्या खिशातले करोडो रुपये, लाखो रुपये टाकून कोणी राजकारण करत नाही. इतका कोणी साधू संत या राजकारणात नाही. लाख टाका करोड काढा, करोड टाका त्याच्या दहापट काढा, हा धंदा राजकारणात सुरू आहे आणि त्यामुळे राजकारणामध्ये दुश्मनी ही वाढत चाललेली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या बाबतीत जे घडलं त्याचा आदर्श इतर राजकारण्यांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. एक तर शत्रुत्व घेऊ नका आणि जर शत्रू झाला तर त्याला मित्र करताना 10 वेळा विचार करा की आपल्याला मित्र बनवण्यामागे त्याचा कुटील डाव तर नाहीये, आपल्याला मित्र बनवण्यामागे त्याच्या काही हालचाली तर नाही, आपल्याला संपवण्याचा किंवा आपल्याला राजकारणातून उठवण्याचा एखादा डाव आपला शत्रू मित्र म्हणून करत नाहीये ना, या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या जाण्याने त्याच्या कुटुंबियांना नक्कीच मोठा धक्का बसलाय, परंतु ठाकरेंना जास्त धक्का बसलाय, कारण अभिषेक घोसाळकर हा एक उमदं नेतृत्व होतं, उभरतं नेतृत्व जे म्हणतात ते होतं. कदाचित उद्या आमदारही झाले असते, किंवा उद्या कदाचित शिवसेनेला दहिसरमध्ये, म्हणजे ठाकरेंना दहिसरमध्ये एखादा चांगला नेताही मिळाला असता अभिषेक घोसाळकरच्या रूपाने. परंतु त्याआधीच नियतीने घात केला, मोझेसने त्यांचा बळी घेतला आणि एका उगवत्या ताराचा अंत, म्हणजे उगवता तारा निखळला एवढंच म्हणावं लागेल. आता येतो मी दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे गोरेगावचा. गोरेगावकर काय आहे, फक्त ओरडत बसतात सोशल मीडियावर अर्ज लिहून की आम्हाला ही तक्रार आहे, आमची ही तक्रार आहे, आम्हाला इथून त्रास येतो. पण मला असं वाटतं की गोरेगावकर चुकतायत. गोरेगावकरांचा अधिकार आहे या राजकारण्यांना सांगायचा, कारण अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्या मागे राजकारणी आहेत. तुमचा अधिकार आहे, गोरेगावकरांचा हक्क आहे. तुम्ही मतं देता ना, तुम्ही त्या राजकारण्यांना मतदान केंद्रावर जाऊन आपली मतं देता. मग जर तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे की बाबा या अडचणी सोडवा. जर तुम्ही सोडवत नसाल तर आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, आम्ही मतदान केंद्रावर येणार नाही. आज गोरेगावच्या सर्वात मोठ्या 4 ते 5 समस्या आहेत, पण त्या सांगताना लोक सोशल मीडियावर मांडतात. काय होणार सोशल मीडियावर मांडून? काही होत नाही. किंवा एखादा राजकारणी रस्त्यामध्ये भेटला तर त्याला गोरेगावकर सांगणार की अरे बघ ना बाबा, माझ्या एरियामध्ये बघ ना असं झालंय, जरा तू कर ना मदत. कशाला तू मदत करणार? हो बोलणार आणि निघून जाणार. आज गोरेगावमध्ये वाहतुकीचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. दुसरा प्रश्न आहे फेरीवाल्यांचा, तिसरा प्रश्न आहे रिक्षावाल्यांच्या मनमानीचा, चौथा प्रश्न आहे म्हाडा जे त्रास देत आहेत आज सगळ्यांना त्याचा. मग हे कोणाच्या खरित्यात येतात तर ते पालिका, म्हाडा आणि पोलीस. आता या तीन यंत्रणा आहेत, त्यांना जाब कोण विचारू शकतात तर राजकारणी. पण राजकारणी त्याच्या भानगडीत पडत नाही, कारण सगळे मॅनेज झालेत अर्धे अधिक. प्रत्येक राजकीय पक्षाचा पदाधिकारी हा एक तर फेरीवाल्याला मॅनेज झालाय किंवा गाड्या ज्या रस्त्यात उभ्या राहतात त्यांना मॅनेज झालाय. रिक्षावाल्यांशी पंगा घ्यायला ते लोक तयार होत नाहीत, कारण रिक्षावाल्याला काय बोललं तर आपली मतं जातील झोपडपट्टी भागातील किंवा रिक्षावाले उद्या मोर्चा काढतील, या भीतीने राजकारणी पुढे येत नाहीत. त्यामुळे पालिकेला, पोलिसांना आणि म्हाडाला कोणताही राजकारणी प्रश्न विचारायला जात नाही. आज गोरेगाव सारख्या ठिकाणी चांगल्या वस्तीमध्ये, सुशिक्षित वस्तीमध्ये बेकायदेशीर लॉज सुरू आहेत, जिथे अनैतिक धंदे चालतात, रमीचे डाव चालतात, जुगार खेळला जातो, बेटिंग केलं जातं, रात्री रात्री अपरात्री त्या चांगल्या वस्तीमध्ये मुली आणल्या जातात. रहिवासी कोणाला सांगणार? रहिवासी ओरडतात सोशल मीडियावरून किंवा तक्रारी करतात. या तक्रारीची दखल कोणी घेत नाही. आज पहिले 2 लॉज होते, आज 4 झाले, आता 10 झाले, आता 15 झाले. हे सगळे बेकायदेशीर लॉज आहे. हे जर हळूहळू वाढत गेले तर गोरेगाव हा अनैतिक धंद्याचं आगार बनणार आणि त्याला जबाबदारी सगळे राजकारणी असणार. त्यामुळे गोरेगावकरांनी सोडून द्या सगळ्या गोष्टी. हा राजकारणी माझा, हा पक्ष माझा, तुमच्या समस्या आहेत, तुमच्या अडचणी आहेत, तर तुम्ही त्या राजकारण्यांना जाब विचारा की बाबा तुम्ही हे का सर्व बंद करत नाही.
का नियमात सर्वांना बसवत नाही? पोलीस, पालिका आणि म्हाडाला का जाब विचारत नाही? आज राम मंदिर सारख्या ठिकाणी ड्रग्जचा व्यवसाय सुरू आहे, तिथे कोणाचं लक्ष नाही. अनेक मैदानांमध्ये चांगल्या लोकांना, म्हाताऱ्यांना म्हणा, महिलांना म्हणा, लहान पोरांना म्हणा, फिरता येत नाही, कारण तिथे गर्दुल्ले बसले असतात. पोलिसांना जाब कोणी विचारत नाही. फेरीवाले मनमानी करतात, वाटेल तिथे बसतात, पालिकेला जाब कोणी विचारत नाही, कारण बसवले कोणी तर या सगळ्या राजकारण्यांनी, त्यामुळे ते उठवणार कुठून? उद्या उठवण्याचा प्रयत्न जर पालिकेने केला तर हे राजकारणी फोन करतात आणि सांगतात की उठवू नका, ही आमची मतदार आहेत, ही आमची लोक आहेत. मग आता गोरेगावकरांसमोर पर्याय काय आहे? तर सर्वात मोठा पर्याय हा तुमच्याकडे आहे. तुम्ही सांगा त्यांना की आमच्या या समस्या सोडवा तर आम्ही मतदान करू, नाही तर आम्ही मतदान केंद्रावर येणार नाही. मतदान हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही कोणालाही उचलू शकता आणि कोणालाही लोळवू शकता. ही ताकद गोरेगावकरांमध्ये आहे आणि गोरेगावकरांनी मला असं वाटतं त्याचा वापर यथेच्छपणे केला पाहिजे. जर खरंच तुम्हाला या समस्या सतावत आहेत, विशेष करून फेरीवाले, वाहतूक, बेकायदेशीर लॉज आणि रिक्षावाले, या मूळ ज्या चार समस्या आहेत या जर तुम्हाला सोडवायच्या असतील तर दबाव टाका राजकारण्यांवर, माध्यम बनवा काहीतरी आणि त्यांच्यापर्यंत हा निरोप द्या की जर तुम्ही आमच्या या समस्या सोडवल्या नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत आणि पालिका निवडणुकीमध्ये आम्ही घराच्या खाली उतरणार नाही आणि मतदान करणार नाही. आणि जर मतदान केलंच तर अशाच व्यक्तीला करू जो या समस्या सोडवण्यासाठी आमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा बंद आहे बिंदास आहे आणि गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.